मावशी बोलताय, मावशी, दोन दोन मावशी आले हे भेटायला बाळाला. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. चला मस्त सकाळ झालेली, सकाळी सकाळी ना छान असं कोवळं कोवळं ऊन पडलेलं आहे आणि आंघोळ केल्यानंतर खूप जास्त थंडी वाजून आली होती मला, म्हणून म्हटलं चला 15-20 मिनटं आहे ना मस्त असं उन्हामध्ये थांबू. आणि सकाळी सकाळी आहे ना उठल्या उठल्या बाळाला पण कोवळं ऊन दिलं आम्ही. रोज सकाळी आम्ही बाळाला आहे ना 15 मिनटं कोवळ्या उन्हामध्ये ठेवतो, चांगलं असतं ना, डॉक्टरांनी पण सांगितलेलं आहे. आणि छान आता मस्त आज व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. <laughs> चहाचा मसाला काल दाखवला नाही, आज नक्कीच दाखवते कसा बनवायचा. आणि थोडासा कोरा चहा पण करते आणि पूजाला पण नाश्ता वगैरे करायचा आहे. तर म्हटलं चला थोडा वेळ उन्हात थांबू आणि नंतर आपल्या कामाला सुरुवात करू. तर आजचाही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर इथं मी ना चहा मसाला करण्यासाठी काही वस्तू घेतलेल्या आहे, किती घेतल्या ते पण दाखवते. तर ह्या प्लेटमध्ये ना आपल्याला हे सर्व काही पदार्थ पाहिजे. इथे मी 2 चमचे वेलची घेतली, हिरवे वेलदोडे, सुंठ अंदाजे 20 ग्रॅम, 20 ग्रॅम दालचिनी घेतली, 5 ग्रॅम लवंग, 20 ग्रॅम मिरे, अर्ध जायफळ घ्यायचं आहे आणि 25-30 तुळशीची पानं घ्यायची. तर इथं मी कढई ठेवलेली आहे आता शेगडीवरती. गॅस पेटवू, कढई तापल्यानंतर हे सर्व काय आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कढई गरम होते तोपर्यंत आपण सुंठ आणि जायफळ थोडंसं खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊ. थोडीशी सुंठ मी ठेचून घेतली, जायफळ पण थोडंसं फोडलं आणि इथे मी दालचिनी पण थोडीशी बारीक करून घेतली. आणि यामध्ये आपल्याला लागणार आहे बडीशेप. तर इथे मी अंदाजे 2-2.5 चमचे बडीशेप घेतलेली आहे, थोडीशी जास्त किंवा कमी घेऊ शकता. तर आता आपल्याला हे सर्व पदार्थ कढईत टाकायचे. कढई गरम झालेली आहे. आता हे आपल्याला थोडंसं मीडियम फ्लेमवर किंवा लो फ्लेमवरतीच भाजायचं आहे. मंद गॅसवरतीच भाजते मी, हलकेसे भाजायचे. एकदम मंद गॅसवरती हे सर्व काही खडे मसाले भाजायचे 2-3 मिनिटं. तुळशीची पानं ओलसर आहे ना, ती थोडीशी अशी कुरकुरीत होईपर्यंत. आणि अधूनमधून अशी स्मेल पण येते खडे मसाल्याची.
आता हे छान आहे ना भाजल्यानंतर काढून घेऊ आपण प्लेटमध्ये. थोडंसं थंड झालं की मग याला मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे, पण त्याआधी आपल्याला यामध्ये अजून एक वस्तू टाकायची आहे. इथे मी 50 ग्रॅम खडीसाखर घेतलेली आहे, तर ती यामध्ये आपल्याला टाकायची आहे आणि हे पूर्ण मिक्सरला बारीक करून घ्यायचं. खडे मसाले थोडेसे थंड झाल्यानंतर इथे मी मिक्सरच्या भांड्यात आता सर्व खडे मसाले टाकले आणि हे चांगलं बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथं आपला हा चहा मसाला मस्त तयार झालेला आहे. तरी बघा, आता मी प्लेटमध्ये काढून घेते. खूप छान असा सुगंध येतोय चहा मसाल्याचा. तर घरच्या घरी तुम्ही असा चहा मसाला नक्कीच बनवून बघा. चहामध्ये किती टाकायचा ते पण मी पुढे दाखवते तुम्हाला, चहा कसा करायचा आणि चहामध्ये हा मसाला कधी टाकायचा. तर थोडासा पाव चमचा टाकायचा, आपला चहा किती प्रमाणात आहे ते बघून. तर तुम्हाला आजची रेसिपी माझी चहा मसाल्याची कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि बनवून बघा. या हिवाळ्यामध्ये आपण बराच वेळेस चहा करतो, पितो, पण या मसाल्यामुळे ना सर्दी, पळसे, खोकला असे आजार आहे ना नक्कीच होणार नाही. आता हा आहे ना थोडासा थंड होऊ देऊ आणि नंतर मग एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरायचा. आता संध्याकाळची वेळ झालेली होती, सर्वांसाठी चहा बनवते. एक ग्लास पाणी टाकलं, त्यामध्ये साखर, चहा पावडर टाकली. पूजाच्या फ्रेंड आज घरी येणार आहेत, तर त्यांच्यासाठी बनवते, आमच्या सर्वांसाठी. तर इथं मी चहा उकळल्यानंतर त्यामध्ये दूध टाकलं, पण अजून पण दूध टाकायचं यामध्ये. बाजूला दूध तापत होतं. अर्धा चमचा मी इथे चहा मसाला टाकला, कारण मला आहे ना 8 ते 9 कप चहा बनवायचा होता. जर तुम्हाला 4 कप किंवा 5 कप चहा बनवायचा असेल तर तुम्ही इथे चहा मसाला पाव चमचा घ्यायचा आहे.
आमचं बाळ कुठे?
बाळ मागे झोपलंय बाळ.
मम्मीला लाज ना.
या अगं, हे घेऊन जा ना, मी चहा आणते, अजून आणते ना.
ती चालली बाहेर.
काय रे?
अगं, स्पेशल डिंक झालाय का?
नाही रे, अजून नाही टाइम आहे स्पेशल डिंकाला. तर इथं मी ना अजून चहामध्ये ना दूध ॲड केलं आणि मस्त असा चहा उकळला आहे. खूप छान मस्त सुगंध येत होता चहा मसाल्याचा, चहाचा पण. आणि सर्व मुलींसाठी इथे खारी, टोस्ट आणि शंकरपाळी पण ठेवली आहे त्यांना खायला. मुली प्रवास करून आलेल्या आहे ना, तर ह्या सर्व फ्रेंड आहे पूजाच्या, लग्नामध्ये पण आलेल्या होत्या, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर चला पुन्हा तुमची त्यांच्याशी ओळख करून देते मी.
झूम झूम डायरेक्ट जाडी जुडी.
थोडं ऑलरेडी फुगले.
तू दिसतच नाही सेजल.
घ्या, लाईट नाही आहे
घ्या घ्या घ्या, थांबा. Thank you
द्या मावशी,
रूममध्ये.
thank you thank you.
घ्यायला चालू आम्ही.
खायला प्यायला चालेल.
खायला प्यायला.
घ्या, तुम्हाला 6 जण आहे तुम्ही का 5 आहे?
1 2 3 4 5, 4
1 2 3 4 5.
5 आहे का? एक एक्स्ट्रा आहे का?
मुली एक आई.
तिला 2.
हां, लागला तर वतून घ्या थोडा थोडा एक कप.
तिला दोन, बाळाचं पण तिला द्या.
कसा आहे चहा आमचा?
एकदम मस्त,
मस्त मस्त.
चहा मसाला टाकलेला आहे, छान टेस्ट लागली ना?
खूप मस्त आहे.
छान आहे टेस्ट एकदम मसाल्याची.
अप्रूव्ड.
<laughs>
पूजाच्या फ्रेंड आलेल्या आहे सर्व. आता यांना तुम्ही सर्वांना ओळखता, फक्त ही नवीन आहे मानसीची बहीण. तर सेजल, ही सेजल आहे, अंजली
हॅलो.
आणि मानसी.
हाय.
तर ह्या सर्वजण चांदवडला एकाच कॉलेजला होत्या, <laughs> मेडिकल कॉलेजला. तर बाळाला बघायला आलेला आहे. बाळ झोपलेलं आहे, बाळ झोपलेलं आहे.
बघायला
<laughs> खा खा. चला मी तुम्हाला मस्त काहीतरी बनवते.
तुला दुपारी आवरायला लावलं होतं.
नाही.
आज मुक्कामी ना? मुक्कामीच आहे ना?
नाही.
नाही नाही, मुक्कामी थांबा आता. संध्याकाळ झाली होती सर्व मुलींना घरी यायला, कारण त्या जॉब पण करतात ना, हॉस्पिटलमध्ये जातात, नमामध्येच आहे त्या पण. तर त्या आल्यानंतर मग त्यांना नाश्ता बनवायचा होता. तर इथं मी आता आपलं खमंग ढोकळ्याचं पीठ आहे ना ते 2 वाटी घेतलं आणि त्यामध्ये चिमूटभर यामध्ये हळद टाकल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर मग यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचं. तर पाणी टाकल्यानंतर आपल्याला तेल पण टाकायचं आहे. इथे मी 4 चमचे तेल टाकलं. तर हे सर्व छान असं फेटल्यानंतर आहे ना मस्त असं फ्लफी होतं. तर तुम्ही बघू शकता पीठ असं फुगून आलेलं आहे आपलं. तर खूप जास्त घट्टही नाही, खूप जास्त पातळही नाही, असं बॅटर बनवायचं आहे. आणि त्यानंतर मग डब्याला आधीच तेल लावून ठेवायचं आहे. तेल लावलेल्या डब्यामध्ये हे सर्व काही बॅटर ओतायचं आहे आपल्याला खमंग ढोकळ्याचं. ही प्रोसेस जरा फटाफट करायची असते. हे सर्व करण्याआधी आपल्याला गॅसवरती स्टीमरमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं आहे. तर पाणी उकळल्या उकळल्या हा डब्बा आपल्याला त्यामध्ये ठेवायचा आहे, म्हणजे पाण्याची वाफ आतमध्ये तयार झालेली असते आणि ढोकळा आहे ना आपला छान मस्त 20 मिनटं चांगला स्टीम होऊ द्यायचा. नंतर मग झाकण काढून मी ढोकळा थंड व्हायला ठेवला होता बाजूला. आणि आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे माझी. मस्त उसळची भाजी बनवायची होती आणि ढोकळ्यावरती फोडणी वगैरे देऊन ढोकळा छान असा मस्त कापला मी आणि मुलींना खायला दिला, तर त्यांना खूप आवडला. आणि इथे माझी उसळची भाजी ना थोडीशी शिजलेली आहे, मी एकच शिट्टी करून घेतली कुकरला. आणि इथे मी कांदा, खोबरं, आलं लसूण, कोथिंबीरचं वाटण आता तेलामध्ये छान परतते. मिसळ करायची होती ना मुलींसाठी, तर एका साईडला मसाले भात पण मस्त झालेला आहे.
पाव आणायला सांगितले होते राहुलला. मस्त म्हटलं चला पाववडे पण तळू मुलींसाठी गरम गरम. तर सर्व काही घरातली कामं आमची 6-6:30पर्यंत आवरली होती. तिथून पुढे मी स्वयंपाकाला सुरुवात केली आणि हुसळची भाजी पण मस्त अशी झालेली आहे. तर एकदम छान अशी तर्री आलेली आहे. एक बटाटाही मी त्यामध्ये कापून टाकला, छान लागतो हुसळमध्ये बटाटा. आणि शेवटी ना मस्त पावडे बनवायचे होते गरमागरम. तर जास्त काही आता तळणीचे पदार्थ आम्ही बनवत नाही, पण कधीतरी बनवले तर म्हटलं चला तुम्हालाही शेअर करू. इथे मी बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं, ओवा थोडासा हातानेच क्रश करून टाकला आणि टाटाचा सोडा एकदम कमी टाकायचा, खूप जास्त नाही. आणि लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण टाकायचं.
चला, सर्व काही स्वयंपाक माझा होत आलेला आहे. फक्त मस्त गरम गरम पावडे तळायचे. तर इथं मी पीठ तयार करते. लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकली आहे. थंडी आहे ना आता, खूप दिवसांनी पावडे. राहुलला पाव आणायला सांगितले, आता तो पाव घेऊन येईल. मानसी आणि मानसीची बहीण आहे ना, त्या जाणार आहे, त्या काही मुक्कामी थांबणार नाही आहे. तर बाकीच्या थांबतील सर्वजण मुक्कामी.
शेवपापडी पण आणलेली होती, ती पण काढून घेतली डब्यामध्ये हुसळसोबत खायला. आणि पाव पण मस्त फ्रेश आणि ताजे आणलेले होते. आता तुम्ही म्हणाल ताई पावामध्ये तुम्ही बटाट्याची भाजी टाकली नाही, तर आमच्याकडे ना बटाटा भाजी टाकून जास्त काही कोणाला आवडत नाही. असे सिम्पलच पाववडे आवडतात खायला, खूप छान लागतात. थंडी पण बरीच वाढलेली आहे आमच्याकडे, तर संध्याकाळी रात्री ना दरवाजे पॅक लावलेलेच असतात आणि स्वेटरही घालून घेतलं मी. आणि असे गरम गरम पावडे किंवा कांदा भजी खायला छान वाटतं. तर सर्व स्वयंपाक होत आलेला होता. एकीकडे मी पावडे तळत होते आणि दुसरीकडे इथे मी मुलींसाठी ताटं पण बनवली. मुली पण आल्या होत्या माझ्या मदतीला ताटं बनवायला, पाणी वगैरे त्यांनी पुढे नेलं होतं. पूजाच्या सर्वच फ्रेंड खरंच खूप छान आहे, आल्या की मला हेल्प पण करतात कामामध्ये. आता एकीकडे ते जेवण करायला बसलेले आहे आणि मी त्यांना पावडे तळते गरम गरम.
छान मस्त गरम गरम पावडे झाले.
सर्व मुले आता हॉलमध्ये जेवायला बसलेले आहे. आमच्या हॉलमध्ये ना आजूबाजूला मसाल्यांचे पॅकेट, लाडू, बराच पसारा दिसतोय, कारण घरामध्ये ना गर्दी खूप झाली सामानांची. तर मुलींना चटईवरच बसवलं आणि पूजा पण आली त्यांच्यासोबत बाळाला घेऊन. बाळाला तिथे चटईवर टाकलं आणि छान मस्त गप्पा मारता मारता मुलींचं जेवण चालू आहे. तर पूजाला अजून काही जेवायला दिलं नाही, कारण मी स्वयंपाक करत होते. ती जेवायला बसल्यावर बाळाला घ्यावं लागतं ना, म्हणून मग तिला बोलली की थांब, पावडे तळून झाले की तुला पण जेवायला देते.
आम्हाला कधी कधी हिशोब करायला डिफिकल्ट होती ना या दिवशी कुठे गेलो होतो.
चांगला झाला का ग स्वयंपाक?
खूप मस्त.
मस्त झाला एकदम.
धर अंजली ताट गरम गरम आहे, घ्या खाऊन.
गरम गरम संपा ग.
चटणी नाही घेतली का तुम्ही मागून पावासोबत?
या व्हिडिओत लगेच घेतल्या हातात वडापाव.
ती लसणाची चटणी दे ना त्यांना.
मला
म्हटले ना त्यांना घ्या.
चटणी खूप भारी झाली.
चांगले झाले ना?
वडापाव वडे मस्त झाले. सिन्नरचा फेमस.
मम्मी फॅन बंद करते.
मानसीचं आता डिसेंबरमध्ये लग्न आहे, तर ती आम्हाला पत्रिका द्यायला घरी आलेली होती. तर मी पण जेवायला बसली होती, पूजालाही जेवायला दिलं आणि 9 वाजले होते घड्याळामध्ये. तिला निघायचं होतं, नाशिकला जायचं होतं. तर ती आमचा आशीर्वाद घेते. मी जेवत होते ना, हात माझा दुसरा खरकटा होता म्हणून मी डावा हात तिच्या डोक्यावर ठेवला, नाहीतर बऱ्याच ताईंना वाटेल की चुकीचा हात ठेवला. तर चला आता ती चालली आहे. Bye bye bye.
bye या लवकर.
जपून जा, पोचल्यावर कॉल कर. बसने जाणार आहे ना?
हा बस नाही जात.
बसने चालली ना?
ठीक आहे ठीक आहे.
तिकडे हा. दीदी दीदी ओढणी.
टाटा टाटा टाटा.
बाय.
बाय बाय, भेटू लवकर.
ओढणी विसरून चालली ग.
कुठे गेला होता? हा? सर्दी करायला कुठे गेला होता?
मम्मीने प्रसाद दिला म्हणे मम्मी.
मावशी बोलताय, मावशी दोन दोन मावशी आले भेटायला बाळाला.
आता बघ.
काय रे पिल्लू?
मावशीशी गप्पा मारतय पिल्लो.
ऐकते आता, ऐकते पाहते.
मावशीने काय काय गिफ्ट आणलं बाळाला? काय काय आणलं बाळा?
कपडे आणले बाळाला.
दाखव ना, दाखव ना.
कुठे गेलं?
खुळखुळा आणलाय.
अरे बापले.
ब्ल्यू ब्ल्यू कलरचे कपडे तो शिंक.
घालणार ना बाळा? अजून कुठे गेलं बाळाचे गिफ्ट? थांब,
इकडे इकडे गिफ्ट तुझ्या.
हे बघ इथं पण.
ते काय आहे?
हे पण खेळणार आम्ही.
काय आहे? धनूला काय आणलं?
ह्याच्याने आंघोळ घालणार आहे बाळाला. है ना बाळा? घे तुला मम्मीला सांग, ह्याच्याने आंघोळ घाल मला.
खुळखुळा समजला पाहिजे तुम्ही.
ह्याच्यासोबत खेळ. हा,
काय आहे? काय आहे?
घ्यायचंय का? शिकाली शिकाली.
ते शिवता शिंका नव्हत्या आता.
सर्दी झाली बाळाला, सर्दी
कोण?
आता यायला लागले.
झाली.
शिंका चांगल्या राहतात, सर्दी मोकळी होती.
हा,
आधी येत नव्हतं, घर व्हायचं.
नो.
शिकवते पूजा आपल्याला सगळं.
मम्मी तेच म्हणते का पूजाकडून शिकून घ्या म्हणे सगळं, कसं तुम्हाला पुढं काम आहे.
काय आणलं मावशींनी ड्रेस? हा कोणी कोणत्या मावशीने आणला?
सगळ्या मावशीने आणलं.
सगळ्या मिळून आणले तिघी मावशींनी.
सगळ्या मावशींनी. खुळखुळा खुळखुळा आणला बाळाला, खुळखुळा.
काय
हे काय कोण प्रोडक्ट आहे का याच्यात?
प्रोडक्ट आहे सगळे.
छान छान आहे रे बाळाला, खूप छान छान आणलेलं आहे रे मावशीनी.
आपणच खेळून घेतो.
आणि पोराचं खेळायचं वय. आणि स्वतःला.
खेळून घेते.
पोराला अजून टाइम आहे ना, तोपर्यंत आपणच खेळून घेऊ.
ते पाय कसं पाव राहिलंय.
हे काय हे बघ, काय आणलं मावशीनी? हे बघ,
पकड पकड.
अंड्यासारखे ग्रीन आणि येलो कलरचा कुठं अंडा असतो.
ते असं वाटतं पर्स आणली आहे, त्याच्यामध्ये दोन बॉल ठेवले.
हा.
मावशी काय काय करते रे मावशी? मावशी दोन अंडे आणले तुला. अंडे दोन अंडे. माळकरी आमचं बाळ माळकरी.
बाळाला इकडे अंडे देऊन टाकू आपण.
एक मोसंबी आणली, एक निंबू आणली.
काय बघतोय तू?
मावशीच एवढ्या चांगल्या, मला खिलोने नाही पाहिजे, मावशीला पाहिजे.
एकटा बघतोय तो. त्याला.
काय पाहिजे तुला?
कोण आले एवढे बडबडे लोक घरात?
गुर जायचं गुर घेऊन जातो आम्ही बाळाला.
हा, खुश झाला तो.
हो, हस ना, आल्यापासून हसलंच नाही.
आळस आळस दे, आळस दे.
हो,
आले
अर्धा टाइम तर आळस.
हो हो.
हा, काय झालं?
शी झाली आता, शी पुसून काढू आता.
कार्यक्रम झालाय खाली म्हणून रडायला लागले.
मुलींनी बाळासाठी ना हिमालयाचं हे छान असं प्रोडक्ट आणलेलं होतं, ज्यामध्ये बाळाचे सर्व काही तेल, साबण, क्रीम, पावडर, बॉडी लोशन सर्वच आहे. तर पूजा दाखवते, बघते एक एक. तर म्हटलं चला तुम्हाला हे दाखवू.
ठीक आहे, ठीक आहे, चल.
छान छान आहे. हे सॉक्स आहे का?
हो हो, thank you.
हे Pant,
एवढे वेळात वेळ काढून आली तू.
ही पॅन्ट आहे.
<laughs> बाय.
हे शर्ट लांबायचं आहे का?
झोपलंच नंतर
लांबायचं आहे ग.
चिटकवलेले आहे ते सगळं.
किती गाड्या आहे बघ त्याच्यावर.
दोन दोन आहे का शर्ट?
त्यांनी गाड्या मागितल्या का हे शर्ट घालून देईल त्याला. <laughs>
थांब, सगळं काढून झालं ना? हा,
छान आहे.
कपडा पण छान आहे ओजेरी.
होजरी होजरी थंडीचं छान आहे.
हा शर्ट आहे, ती पॅन्ट आहे, हे सॉक्स आहे. हा,
हे हाताचे वाटतं ना?
ह्या
हे हाताचे.
हे सॉक्स आहे,
अच्छा, हे सॉक्स,
नाही, हे पायाचे आहे आणि हे ग्लोव्ज आहे.
हे सॉक्स आहे, ही टोपी आहे आणि हे असं बांधायला
ती टोपी आहे. आणि हे जेवताना
दाखव दाखव, आजी भारी दिसतंय तुला.
असं
खाताना बिचाराचे कपडे नको खराब व्हायला नाही का?
अशी गाडी दाखवत दाखवत खाऊ घालायचं.
ही बघ गाडी गाडी.
खुळखुळा पण मॅच झाला त्याला.
हा, ब्ल्यू आणला आम्ही सगळं शोधून शोधून.
हा, ब्ल्यू ब्ल्यू
आम्हाला ना
सगळं त्याचं. हे पण ब्ल्यू, सगळं ब्ल्यू आहे, डेकोरेशन पण ब्ल्यू आहे.
सगळं ब्ल्यू आहे, सर्व ब्ल्यू आहे अगं.
फरचं आहे ना, हे पण भेटलं होतं स्वेटर, पण आम्ही मुलगा म्हणून ब्ल्यू आणलं सगळं.
हा,
आज पूजाच्या रूममध्ये पूजाच्या दोन्ही फ्रेंड आपल्या बाळाच्या मावशी झोपणार आहे.
आज आजीला आराम आहे.
आज मला आराम आहे, आज निवांत झोपणार आहे मी.
हा, अच्छा.
खूप दमले आज दिवसभर काम करून. आता बाळाला आहे ना दोन्ही मावशी रात्रभर सांभाळणार आहे, झोपून देणार आहे का नाही. एक मावशी म्हणते मी कानात हेडफोन घालून बसणार आहे, दुसरी मावशी म्हणते मी काय करणार आहे, सांभाळणार आहे का.
सांभाळणार आहे.
चला bye bye.
Bye bye, good night.
Bye, good night.
चला व्हिडिओ पण इथेच संपवते. तुम्हालाही सर्वांना गुड नाईट, बाय बाय.